twenty series smartphones.
I'm superhuman.
Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं लाईव्ह आहे. महायुतीमध्ये सातत्यानं कुरबुरी धुसफूस जी आहे ती समोर येते, पण यातही सर्वाधिक कुरबुर किंवा सर्वाधिक धुसफूस ही एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतून ऐकून येते. आता तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतल्या नेत्यांनी थेट महायुती आणि महाविकास आघाडी यांची तुलना करत महाविकास आघाडीबद्दल बोलायलाही सुरुवात केली आहे. Gajanan कीर्तिकर यांनी केलेल्या विधानानंतर आता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये असलेले महत्वाचे ज्येष्ठ नेते असलेले Anandrao Adsul यांनी सुद्धा महाविकास आघाडीसाठी महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं गोष्टी पोषक आहेत हे बोलण्या हे केलेलं विधान आणि त्यानंतर महायुतीला विरोधक एकत्र असल्याचा, विरोधकांच्या एकजुटीचा फटका बसेल असं केलेलं विधान, याच्यामुळे सातत्यानं राजकीय वर्तुळामध्ये ज्या पद्धतीनं चर्चा सुरू आहे ते एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये धुसफूस वाढली आहे का, नेत्यांमध्ये संतापाची लाट आहे का, अशी चर्चा सुरू झालेली आहे. असं जरी असलं, एकनाथ शिंदेबरोबरचे नेते आपली नाराजी उघडपणे व्यक्त करत असताना आपल्याला पाहायला मिळत असतील, ऐकायला मिळत असतील माध्यमांच्या माध्यमातून, तरी सुद्धा एकनाथ शिंदेंनी सुद्धा पावलं उचललेली आहेत. या आक्रमक झालेल्या, या संताप व्यक्त करणाऱ्या नेत्यांच्या बद्दल किंवा थेट बोलणाऱ्या या नेत्यांच्या बद्दल त्यांना शांत करण्यासाठी एकनाथ शिंदेंनी काय केलेलं आहे आणि तसंच Anandrao Adsul यांनी अशी विधानं केलेली आहेत, त्यामागचे अर्थ काय आहेत, गजानन कीर्तिकरांची आनंद अडसूळांनी इतकी उघड उघड बाजू घेण्यामागचं कारण काय आहे, या सगळ्याबद्दलची चर्चा आपण या लाईव्हमध्ये करणार आहोत. माझ्याबरोबर माझा सहकारी ऋत्विक भालेकर सुद्धा जोडला गेलेला आहे. ऋत्विक, खरं तर Anandrao Adsul यांची तीन विधानं जी आहेत ती आपण आता या चर्चेसाठी घेणार आहोत. त्यांनी गजानन कीर्तिकर यांची पाठराखण तर केलेली आहे. ज्या पद्धतीनं गजानन कीर्तिकर यांनी विधान केलेलं आहे की माझा मुलगा जिंकून आला तर मी आनंद साजरा करेन, आनंदराव अडसूळांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे की एखाद्या वडिलांना मुलाबाबत वाटणारी ही भावना आहे आणि त्यात काही गैर नाही असं आनंदराव अडसूळांचं म्हणणं आहे. पण त्यांच्या कुठल्या विधानांच्या बद्दल भुवया उंचावल्या गेलेल्या आहेत हे आपण सांगितलं पाहिजे प्रेक्षकांना, ते म्हणजे की Anandrao Adsul यांनी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं विधान केलंय, त्यातही महाविकास आघाडीबद्दलचं पोषक वातावरण राज्यात आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि विरोधकांच्या एकजुटीचंही त्यांनी कौतुक केलेलं आहे. तर ग्राफिक्सच्या माध्यमातून आनंदराव अडसूळांची ही जी महत्वाची विधानं आहेत ऋत्विक, ती आपण माध्यमां प्रेक्षकांना दाखवतो आहोत. ते म्हणजे की लोकसभा निवडणुकीचा विचार करता महाराष्ट्रात स्पर्धा आहे हे पहिल्यांदा मान्य करावं लागेल. राज्यात नक्कीच संघर्ष आहे, मविआनं बऱ्यापैकी आघाडी घेतली आहे, ही बाब मान्य करावी लागेल.
त्यांनी आणखीन असं विधान केलंय ते म्हणजे Gajanan Kirtikar यांच्या दाव्याशी मी सहमत आहे. एकूण राज्यातली आणि देशातलं वातावरण पाहिलं तर महाविकास आघाडीचं वातावरण आहे, हे आपल्याला स्वीकारावं लागेल. विरोधकांनी बऱ्यापैकी एकजूट निर्माण केली, ते एकमेकांच्या हातात हात घालून चांगलं काम करत आहेत. विरोधकांच्या या एकजुटीचा लोकसभा निवडणुकीत महायुतीला नक्कीच फटका बसेल. आनंदराव अडसुळांच्या या विधानानंतर महत्वाचं आहे ते म्हणजे की एकनाथ शिंदेंनी सुद्धा पावलं उचललेली आहेत. ही पावलं काय आहेत ते आपण ऋत्विककडनं सुद्धा जाणून घेणार आहोत. म्हणजे संतप्त झालेले, आक्रमक झालेल्या नेत्यांसाठी कशा पद्धतीनं एकनाथ शिंदेंनी आता त्यांना शांत करण्यासाठी पाऊल उचललेले आहे याच्याबद्दलची माहिती घेणार आहोत. पण आता अगदी सुरुवातीला ऋत्विककडनं हे जाणून घ्यायचंय ते म्हणजे आनंदराव अडसूळ यांनी सुद्धा आता महाविकास आघाडीबद्दल थेट विधान केलंय. जर आपण पाहिलं असेल तर शिवसैनिक हे थेट बोलतात, हे कितीही म्हटलं तरी सुद्धा जेव्हा ते भाजप बरोबर आहेत, जेव्हा महायुती बरोबर आहेत, तर त्यावेळेस अशा पद्धतीचं विधान हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतल्या नेत्यांकडनं होणं याचा अर्थ काय, आणि त्यानंतर आपण पुढे चर्चा सुरू करूयात. ऋत्विक.
अगदी लोकसभा निवडणुकीमध्ये ज्यावेळेस अमरावतीची जागा ही भाजपच्या कोट्यातनं नवनीत राणा यांना सोडण्यात आली तेव्हापासूनचा आपण जर एकूण आनंदराव अडसुळांचा वक्तव्य असतील किंवा त्यांचा जो कल आहे हा जर पाहिला तर तो नाराजीचाच दिसून आलेला आहे. साहजिक आहे हर्षदा, कारण आनंदराव अडसूळ हे फक्त अमरावतीतून शिवसेनेमधून त्या ठिकाणी खासदार म्हणून निवडून येत नव्हते, तर ते शिवसेनेचे संसदेत गटनेते सुद्धा राहिलेले आहेत. आणि या कारणामुळे एक ज्येष्ठ नेता शिवसेनेचा, ज्यांनी शिवसेनेत फूट पडल्यानंतर एकनाथ शिंदे यांना समर्थन देणं पसंत केलं, त्यांच्या पाठीशी उभे राहिले, असं असताना सुद्धा ह्या युतीच्या वाटाघाटीत त्यांच्या पदरात त्यांना हवी असलेली सीट पडू नये कुठेतरी हे त्यांच्यासाठी खूप धक्कादायक होतं. अर्थात अगदी सुरुवातीपासनं त्यांची आग्रही मागणी होती, परंतु एकनाथ शिंदे ज्यावेळेस शिवसेना पक्ष आणि चिन्ह घेऊन वेगळे झाले आणि भाजपमध्ये सहभागी झाले, भाजपसोबत सत्तेत सहभागी झाले, यानंतर मात्र ही शक्यता जी आहे की आनंदराव अडसूळांना उमेदवारी मिळेल ही धूसर झालेली होती. परंतु एकनाथ शिंदे त्यासाठी त्यांचं वजन वापरतील, दिल्लीतल्या श्रेष्ठींचं मन वळवतील अशी अपेक्षा शेवटच्या क्षणापर्यंत आनंदराव अडसुळांमध्ये आपल्याला पाहायला मिळत होती. अगदी जाहीर विधानं सुद्धा ते नवनीत राणांविरोधात करत होते, परंतु त्यावेळेस त्या भाजपमध्ये नव्हत्या.
हम्म
आता फरक इतकाच आहे की भाजप पक्ष प्रवेश देऊन त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे या नाराजीत कुठेतरी अधिकची भर पडली की काय अशी या ठिकाणी शक्यता पाहायला मिळते.
हम्म हम्म
अर्थात आणि या सगळ्या शक्यतांमधूनच हर्षदा जी विधानं आता केली जात आहेत, ती आपल्याला ऐकायला मिळतात. एका एकीकडे Gajanan Kirtikar यांनी त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या बाजूने विधान केलं. आता त्यांच्या पाठोपाठ दुसरे ज्येष्ठ नेते जे एकनाथ शिंदेसोबत आलेले आहेत उद्धव ठाकरेंची साथ सोडून, Anandrao Adsul, त्यांनी सुद्धा त्याच लाईन्सवरती किंवा त्याच स्वरूपाचं विधान आता केलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी ज्येष्ठ नेत्यांमध्ये एक प्रकारची नाराजगी, एक प्रकारची त्या ठिकाणी चिंता जी आहे ही प्रामुख्यानं आपल्याला पाहायला मिळते. त्यात भर काढ पाडण्याचं काम या ठिकाणी Anandrao Adsul यांनी केलेलं आहे. अर्थात हा राग जो आहे त्यांचा हा साचलेला राग असेल, कदाचित त्यांना अमरावतीची जागा सुटली नाही, त्यांना जो सन्मान हवा होता तो सन्मान मिळाला नाही. इतकंच काय तर नवनीत राणाला पक्षात घेऊन त्या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली. त्यांच्या जात प्रमाणपत्राचं प्रकरण प्रलंबित असताना सुद्धा अशा पद्धतीचा निर्णय घेण्यात आला आणि अर्थात सुप्रीम कोर्टाकडनं आता क्लीन चिट मिळालेली आहे. या सगळ्याचा परिपाक म्हणून आपल्याला पाहायला मिळते की कुठेतरी Anandrao Adsul संपूर्ण लोकसभा निवडणुकीमध्ये एक अमरावती सीट जर सोडली तर इतर कुठल्याही प्रचार सभेला सक्रिय सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळाले नाहीत. अर्थात आता निवडणुका संपलेल्या आहेत, महाराष्ट्रातल्या मतदान पूर्ण झालेलं आहे, कयास लावले जात आहेत की नेमका कल कोणाच्या बाजूला आहे आणि अशा अर्थाने जेव्हा प्रश्न हे ज्येष्ठ नेत्यांना विचारले जातात तेव्हा साहजिकच हे ज्येष्ठ नेते खरं तर Eknath Shinde यांच्या नेतृत्वात जरी ते सध्या काम करत असले तरी सिनियरिटी वाईज अधिकारवाणीने कुठेतरी ते सिनियरच आहेत आणि त्यामुळे त्यांच्यातला जो खरा शिवसैनिक आहे तो जागा होतोय की काय अशी असं विधान जे आहे हे उद्धव ठाकरे यांचे पक्षाचे नेते आणि अर्थात ज्यांना विधान परिषद आता जाहीर झाली त्या अनिल परबांनी सुद्धा बोलून दाखवली. त्यामुळे पोटातलं ओठात येतंय आणि अर्थात त्यांनी जसं म्हटलेलं आहे की चुकीच्याला योग्य म्हटलं, बरोबर म्हटलं तर काय ते बरोबर होणार नाही का, आणि बरोबरला चुकीचं म्हटलं तर ते काही चुकीचं होणार नाही. त्यामुळे जे त्यांना वाटतंय ते जसंच्या तसं ते या ठिकाणी भूमिका मांडताना दिसत आहेत. मात्र याचा फटका जो आहे हा कुठेतरी युतीला बसताना दिसतोय, कारण त्याच्यानंतर लगेच भाजपकडनं प्रवीण दरेकर यांच्याकडनं त्यांना प्रतिक्रिया देऊन पलटवार करण्याचा प्रयत्न झाला. अर्थात या संदर्भात आता भाजपचे इतरही नेते प्रतिक्रिया देतील, त्यामुळे अशा विधानांमुळे कुठेतरी युतीला तडे जाऊ नयेत ही काळजी जी आहे ही मुख्यमंत्र्यांना घ्यायची आहे आणि त्याच अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनी आता सक्त निर्देश सुद्धा दिलेले आहेत ज्येष्ठ नेत्यांपासून अगदी खालच्या कार्यकर्त्यापर्यंत की युतीबाबत कुठलंही भाष्य जे आहे हे करू करू नये. अर्थात निकाल जो यायचा तो येईल, चार जूनला तो स्पष्ट होईल, परंतु याबाबतची विधानं करणं किंवा याबाबत कुठलंही मत व्यक्त करणं हे आता टाळलं पाहिजे अशा पद्धतीच्या सूचना ज्या आहेत या मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत. हर्षदा,
खरं तर आत्ता एक महत्त्वाची आणि मोठी ब्रेकिंग बातमी आपल्याला ऋत्विकनं सांगितलेली आहे, ते म्हणजे युतीबाबत कुठलंही भाष्य करू नका अशा पद्धतीच्या सूचना या नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत Eknath Shinde यांनी. जर आपण पाहिलं तर गजानन कीर्तिकर यांनी नाराजी व्यक्त केली, तशीच नाराजी ती Anandrao Adsul यांनी व्यक्त केलेली आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की हे ज्येष्ठ नेते आहेत पक्षातले, असं असताना त्यांच्याकडनं थेट आणि उघडपणे ही नाराजी व्यक्त करण्यात येते आहे. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये नेत्यांची खदखद आहे अशा पद्धतीची विधानं ही विरोधकांकडनं सुद्धा येत आहेत, राजकीय वर्तुळात सुद्धा याच्याबद्दलची चर्चा सुरू आहे. पण सातत्यानं गजानन कीर्तिकर आणि Anandrao Adsul याच्याबद्दल बोलताना आपल्याला ऐकायला मिळत आहेत किंवा पाहायला मिळत आहेत. जसं ऋत्विक सांगतो आहे त्यानुसार अमरावती लोकसभा मतदारसंघावरनं आनंदराव अडसूळांची नाराजी ही त्यांनी उघडपणे व्यक्त केली होती आणि इतकंच नाही तर आपण कदापि मदत करणार नाही प्रचाराला, भले आपल्याला राजकारणातनं बाहेर पडावं लागलं तरी चालेल, अशी टोकाची भूमिका ही Anandrao Adsul यांनी त्यावेळेस घेतली होती. त्यामुळे कुठेतरी महायुतीमध्ये काही नेत्यांनी एकनाथ शिंदेबरोबर जाण्याचा निर्णय घेतला असला तरी सुद्धा एकनाथ शिंदेंना कितीही वाटलं तरी सुद्धा वाटेल त्याच्याबरोबर आपण ऍडजस्ट करून घेणार नाही हे सांगण्यासाठीची पावलं ही खूप आधीपासूनच उचलली होती. आणि असं पाहायला मिळतंय किंवा आपण आता असं म्हणू शकतो ते म्हणजे निवडणुकीच्या नंतर थेट थेट ही नाराजी जी आहे ती हे नेते व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतंय. पण जसा उल्लेख तू सुद्धा केलास ऋत्विक, ते म्हणजे की एक प्रकारे भाजपकडनं सुद्धा आता बोलायला सुरुवात झालेली आहे. या महायुतीमधल्या खरं तर आमची नैसर्गिक अलायन्स आहे किंवा नैसर्गिक मैत्री आहे आमची, आमची नैसर्गिक युती आहे असं सातत्यानं भाजपकडनं बोललं जातं आणि त्यामुळे शिवसेना आणि भाजप यांची युती झाल्यानंतर ज्या पद्धतीचे दावे हे नेत्यांनी केले होते त्याच्यामध्ये आपण असं म्हणूयात की ही फारकत घेणारी विधानं आहेत असं पाहायला मिळत आहे. कारण याच्याही आधी गजानन कीर्तिकरांनी थेट भाजपवर भाष्य केलं होतं, ते म्हणजे की अशा पद्धतीचा जी कारवाई आहे ती भाजपच्या काळातच सुरू झालेली आहे, भाजपनंच ही प्रथा सुरू केलेली आहे यंत्रणांच्या माध्यमातून कारवाई करण्याची, असं गजानन कीर्तिकरांनी काही महिन्यांपूर्वी केलेलं विधान होतं. अर्थात त्यानंतर जर आपण पाहिलं असेल तर अमोल कीर्तिकरांना जी नोटीस आहे ती आली होती, त्यांना चौकशीसाठी बोलावण्यात आलं होतं. याच गजानन कीर्तिकर, अडसूळ अशा ज्येष्ठ नेत्यांनी सातत्यानं करणार या ही अशी विधानं करण्यामागे काय अर्थ निघतो आणि महत्वाचं आहे ते म्हणजे आणि कुठेतरी आता अशा पद्धतीनं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये नाराज नेते आहेत ते उघड बोलण्याचं धाडस का करतायत ऋत्विक?
अर्थात म्हणजे आता लोकसभा निवडणुका पूर्ण झालेल्या आहेत, आता फक्त प्रतीक्षा आहे ती निकालाची. मात्र या निकालाच्या आकड्यांवरती पुढच्या विधानसभा निवडणुकीचे बरेचसे गणित जे आहेत हे अवलंबून असणार आहे, हे वेगळं सांगायला नको हर्षदा.
जर पारडं हे महाविकास आघाडीचं जड राहिलं, जर त्यांच्या जागा जास्त आल्या तर मात्र या ठिकाणी एकनाथ शिंदे म्हणा किंवा अजित पवार म्हणा यांना सोबत घेऊन भाजपने फार काही मिळवलं किंवा फार मोठ्या प्रमाणात जनतेनं त्यांना स्वीकारलेलं आहे असं चित्र जे आहे हे जाणार नाही. मात्र तेच जर महायुतीचं पारडं जर जड राहिलं तर निश्चितपणे एक वेगळा उत्साह आपल्याला महायुतीच्या घटक पक्षांमध्ये पाहायला मिळेल. कारण जी काही राजकीय समीकरणं बदललेली आहेत, जी काही गणितांची जुळवाजुळव या ठिकाणी महाराष्ट्रात करण्यात आलेली आहे, ही कुठेतरी यशस्वी ठरल्याचा संकेत ते या निकालातनं स्पष्ट होताना आपल्याला पाहायला मिळतील. आणि यामुळे अर्थात एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असेल यांना याचा फायदा किंवा त्यांच्या संघटनेला याचं बळ मिळताना आपल्याला पाहायला मिळेल. आणि असं जर असेल तर आपलं नेतृत्व सिद्ध करण्यासाठी त्या ठिकाणी सर्वतोपरी प्रयत्न करताना आपल्याला एकनाथ शिंदेही मागच्या दोन वर्षात या राज्यात पाहायला मिळत आहेत. अगदी उशिरा आलेले असले तरी अजित पवारही यांनी किती प्रतिष्ठेची सीट बारामतीची बनवलेली होती हे अवघ्या देशानं पाहिलेलं आहे. त्यामुळे या निवडणुकीच्या निकालांवर ह्या नेत्यांचं राजकीय अस्तित्व म्हणा किंवा राजकीय भवितव्य जे आहे हे टिकून आहे. आणि त्यामुळे आपल्या या पक्षामध्ये अशा पद्धतीची जर विधानं होत असतील किंवा ज्येष्ठ नेत्यांकडनं अशा पद्धतीचा नारू नाराजीचा सूर जर आळवला जात असेल तर तो आपल्या नेतृत्वाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कुठेतरी त्रासदायक ठरू शकतो. याची पूर्णपणे जाणीव आणि कल्पना जी आहे ही अर्थात मुख्यमंत्र्यांना सुद्धा आणि अजित पवारांना सुद्धा असणार आहे. आणि त्या तुलनेने जर पाहायला गेलं तर अशा पद्धतीची जी विधानं आहेत ही अगदी निवडणुकीच्या आधी म्हणा किंवा आता निवडणुकीच्या नंतर म्हणा ही एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जास्त पाहायला आणि ऐकायला मिळतात. आणि त्यामुळे सातत्यानं त्यांचा पक्षावरती, संघटनेवरती, त्यांच्या असलेल्या पदाधिकाऱ्यांवरती, नेते मंडळींवरती, मंत्र्यांवरती, आमदारांवरती वचक नाही आहे का असा प्रश्न जो आहे हा उपस्थित होतो, जो की खरं तर येणाऱ्या पुढच्या राजकारणासाठी आणि विशेषतः विधानसभेच्या निवडणुकीसाठी हा काही फार त्यांच्या पथ्यावरती पडणार नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की अशा पद्धतीची ही नाराजी जी व्यक्त होते आहे ती कुठेतरी एक खूप मोठा सेटबॅक जो आहे हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना त्यामुळे बसू शकतो. त्यामुळे त्यांना वेळीच त्या ठिकाणी नियंत्रण घालणं किंवा वेळीच त्या ठिकाणी समज देणं हे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि तेच ते करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अर्थात येणारी जी निवडणूक आहे ही सुद्धा युतीतच लढली जाईल असं आत्ता कोणी ठामपणे सांगू शकत नाही. अर्थात पुन्हा एकदा जागा वाटपाचा खेळ सुरू होईल, पुन्हा एकदा त्यामध्ये संघर्ष पाहायला मिळेल, कोण कुठली जागा सोडणार, कोण कुठली जागा अदलून बदलून घेणार आत्ता तर लोकसभेला फक्त अठ्ठेचाळीस जागांचा विषय होता, परंतु विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा विषय असणार आहे आणि त्यात भरीला भर आपण पाहतोय आता महायुतीतले घटक पक्षांची सुद्धा वाढ झालेली आहे. नव्यानं आणखीन इंजिन जोडायला स्वतः मनसे प्रमुख राज ठाकरे सुद्धा महायुतीला बिनशर्त पाठिंबा देऊन त्यांच्यासोबत आता आपल्याला एका मंचावरती पाहायला मिळतात. त्यामुळे अतिशय कठीण असणार आहे आणि यामध्ये आपलं स्थान बळकट असावं असाच प्रयत्न जो आहे हा प्रत्येक पक्षाचा प्रमुख या ठिकाणी करताना पाहायला मिळतोय. आणि आता अशा पद्धतीची जर विधानं येत असतील तर ती परवडणारी नसणार आहेत आणि त्यामुळे त्यांना आळा घालण्याचा प्रयत्न आपल्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडनं होताना दिसतोय.
हम्म.
हर्षदा,
खरं तर एकनाथ शिंदेंनी अशा सूचना तर आपल्या नेते पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत, ते म्हणजे महायुतीबद्दल बोलू नका, पण अशा सूचना दिल्यानंतर नेते या सूचना पाळताना पाहायला मिळतील का? कारण याच्याही आधी आपण रामदास कदम यांना यांच्याशी संपर्क साधला होता आणि तेव्हा त्यांना म्हटलं होतं गजानन कीर्तिकरांवर कारवाई व्हायला हवी की नको, तुम्हाला काय वाटतं? त्यांनी ही तर गोष्ट स्पष्ट केली होती, ते म्हणजे की मी इथं हे आधीपासून बोलत होतो पण आता मला याच्याबद्दल काहीच बोलायचं नाहीये, जो विषय आहे तो एकनाथ शिंदे जे आहेत ते बघून घेतील किंवा ते त्याच्याबद्दल योग्य तो निर्णय घेतील असं रामदास कदमांनी म्हटलंय. Anandrao Adsul यांनी थेट भूमिका घेतली, त्यांनी थेट विधानं केली आणि त्याच्यानंतर जसं माहिती समोर येते आहे त्याच्यानुसार एकनाथ शिंदेंनी आपल्या नेत्यांना महायुतीबद्दल विधानं करण्यापासून रोखलेलं आहे किंवा अशी विधानं करू नकात अशा सूचना दिलेल्या आहेत. गजानन कीर्तिकरांनी सुद्धा अशी विधानं केल्यानंतर त्यांच्यावर कारवाईची मागणी केली, त्यांच्याबद्दलची तक्रार ही पक्षातल्या शिस्तभंग समितीकडे गेली, पण अद्याप त्यांच्यावर कारवाई किंवा शिस्तभंग समितीकडनं कुठल्याही पद्धतीचं पाऊल उचलण्यात आलेलं नाहीये. अर्थात त्यांच्यावर कारवाई होऊ नये असं सुद्धा आनंदराव अडसूळांचं म्हणणं आहे. ऋत्विक, विचारण्याचा मुद्दा असा आहे ते म्हणजे की एकनाथ शिंदेंनी अशा सूचना जरी दिल्या असल्या की महायुतीबद्दल बोलू नका तरी सुद्धा हे नेते ऐकतील का? कारण एक जे आपण पाहतो आहे रामदास कदम असतील, गजानन कीर्तिकर असतील किंवा मग Anandrao Adsul असतील, हे जुन्या शिवसेनेतले शिवसैनिक आहेत जे थेट बोलण्यावर भर देतात, जे थेट आपण म्हणूयात की प्रतिक्रिया देण्यावर भर देतात आणि एखादी गोष्ट नाही आवडली तर अगदी ती पक्षप्रमुखाच्या विरोधात का असेना ती बोलण्यावर भर देतात. तर हे जे नेते आहेत हे या सूचना ऐकतील का की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये वाढलेली खतखत जी आहे ती या नेत्यांच्या माध्यमातून व्यक्त होते आहे किंवा बाहेर पडते? ऋत्विक.
मी पुन्हा एकदा तेच सांगेन हर्षदा की या सगळ्या शक्यता किंवा ह्या सगळ्या बदलणाऱ्या राजकारणाची समीकरणं जी आहेत ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय आकडे येत आहेत, काय निकाल लागतोय यावरती बऱ्याच अंशी अवलंबून असतील.
हम्म हम्म
कारण इथं जर महायुतीचं पारडं जड राहिलं तर मात्र हे जे सर्व नेते मंडळी आहेत, अर्थात ते एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा वयाने आणि अनुभवाने जरी मोठे असले तरी सध्या ते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात पक्षात काम करणं अपेक्षित आहे, तसे ते करताना दिसतायत सुद्धा.
हम्म
परंतु अधूनमधून अशा पद्धतीनं त्यांची खदखद जी आहे, नाराजी जी आहे ही व्यक्त झाल्याशिवाय सुद्धा राहत नाही आणि त्यामुळेच कुठेतरी त्यांच्या नेतृत्वाला आव्हान दिलं जात आहे का असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय.
हम्म हम्म
परंतु तुझा जो प्रश्न आहे की ते एकनाथ शिंदेंचा सूचना ऐकतील का किंवा ते बोलणं थांबवतील का, तर मला असं वाटतं की लोकसभा निवडणुकीचा निकालच यासाठी खरं तर अंतिम उत्तर असेल, ह्या आकड्यांवरतीच खरं तर ठरेल.
हम्म.
कारण आकडे जर एकनाथ शिंदे आणि महायुतीच्या बाजूने आले तर सगळ्यांची तोंड ही आपोआप बंद होतील, किंवा समजा ती तशी आली नाहीत अपेक्षेनुसार तर मात्र कुठेतरी आमदार असतील, खासदार असतील, पदाधिकारी असतील जे एकनाथ शिंदेसोबत आलेले आहेत, जे घटक पक्ष आहेत त्यासोबत काही अपक्ष सुद्धा आलेले आहेत, यांच्यातली चलबिचल जी आहे ही निश्चितपणे वाढताना दिसेल.
हम्म. हम्म.
आणि अर्थात यामध्ये आपण जर पाहतोय की ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे हे वेगळे होऊन चाळीस आमदारांसोबत भाजपसोबत गेले, त्यानंतर अजित पवार हे चाळीस आमदारांसोबत, त्याच्यापेक्षा जास्त आमदारांसोबत भाजपसोबत गेले, अशाच पद्धतीनं गाळ टाकून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार हे सुद्धा बसलेले आहेत, उद्धव ठाकरे सुद्धा बसले आहेत.
हम्म. हम्म.
कारण येणारी विधानसभाची निवडणूक आहे ही होमग्राऊंडवरती असणार आहे, ही अस्तित्वाची लढाई असणार आहे.
हम्म.
आणि इथे अर्थात सातत्यानं उद्धव ठाकरे त्यांच्या मागच्या सगळ्या मुलाखतीत सांगत होते की एकदा का जे गद्दार निघून गेलेले आहेत त्यांच्यासाठी आमचे दरवाजे बंद झालेले आहेत, परंतु राजकारणात असे कुठलेही दरवाजे कायमचे बंद होत नसतात हर्षदा.
हम्म.
आणि त्यामुळे येणाऱ्या काळात आणखीन बरीचशी अशी बदलती समीकरणं जी आहेत ही आपल्याला पाहायला मिळतील.
हम्म. हम्म.
अर्थात हे सगळं अवलंबून असेल ते लोकसभा निवडणुकीच्या निकालांच्या आकड्यांवर.
हम्म. धन्यवाद ऋत्विक तू दिलेल्या माहितीसाठी. तर Anandrao Adsul यांनी ज्या पद्धतीनं विधान केलेलं आहे, एक म्हणजे ही गोष्ट सांगितली पाहिजे, ऋत्विक सांगतोय त्यानुसार एकनाथ शिंदेंनी सूचना दिलेल्या आहेत, पण लोकसभा निवडणुकीच्या निकालावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असणार आहेत आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये असलेली जी अस्वस्थता आहे किंवा काही ठराविक नेत्यांची अस्वस्थता आहे, निश्चित याच्याही आधी आपण पाहिलेलं आहे ते म्हणजे की मुख्यमंत्री म्हणून आणि पक्षप्रमुख म्हणून एकनाथ शिंदेंनी ही अस्वस्थता दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक नेत्याशी चर्चा करून त्यानंतर त्या नेत्याकडनं अशा पद्धतीच्या विरोधातल्या प्रतिक्रिया येऊ नयेत यासाठीचे प्रयत्न केलेले आहेत. मग ते रामदास कदम आणि गजानन कीर्तिकर यांच्यामधला संघर्ष असो किंवा मग ज्या पद्धतीनं गजानन कीर्तिकर यांनी केलेल्या विधानानंतर तातडीनं त्यांना ज्या पद्धतीनं पत्रकार परिषद घ्यायला लागली असावी हा प्रसंग असो, एकनाथ शिंदेकडनं कुठेतरी ज्या काही गोष्टी पक्षातल्या नेत्यांकडनं होत आहेत त्या गोष्टी थांबवण्यासाठीची पावलं ही तातडीनं उचलली जात आहेत. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की महायुतीमध्ये जर आपण पाहिलं तर भाजप, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या तीनही पक्षांमध्ये सातत्यानं ज्या पद्धतीनं संघर्ष होत राहिलेला आहे, अगदी निवडणुकीच्या आधी सुद्धा आणि निवडणुकीच्या काळात सुद्धा, याचे परिणाम हे पक्षांतर्गत होत असतात. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये असे परिणाम होत असल्याचं नेत्यांकडनं वारंवार बोललं जात आहे, पण कुठेतरी एकनाथ शिंदेकडनं या सगळ्यांना एकत्र ठेवण्यासाठीचे प्रयत्न केले जात आहेत. तिथं भाजपमधनं देवेंद्र फडणवीसांकडनं ही पावलं उचलली जात आहेत आणि इथं अजित पवारांच्या गटाकडनं जर आपण पाहिलं तर सुनील तटकरे असतील किंवा मग प्रफुल्ल पटेल असतील यांच्याकडनं अशी पावलं उचलली जात असल्याचं आपण पाहतो आहोत. म्हणजे कुठेतरी नाराजी जी आहे ती तीनही पक्षातल्या नेत्यांकडनं सातत्यानं समोर येते आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या माध्यमातून समोर येते, पण नेत्यांकडनं नेत्यांबरोबरच्या इतर जे महत्त्वाचे नेते आहेत त्यांच्याकडनं ही नाराजी रोखण्याचा प्रयत्न केला जातोय. आता Anandrao Adsul यांच्या विधानाच्या बद्दल किंवा Anandrao Adsul यांनी ज्या पद्धतीनं विधानं केलेली आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा राहिला आहे तो म्हणजे महाविकास आघाडीबद्दल त्यांनी केलेलं विधान. निवडणुकांच्या या संपूर्ण कालावधीमध्ये विरोधकांकडनं होणारी टीका असेल किंवा महायुतीकडनं विरोधकांवर विशेषत्वानं महाविकास आघाडीवर होणारी टीका असेल याच्याबद्दल निवडणुकांच्या अनुषंगानं चर्चा सातत्यानं झालेली आहे. पण महाविकास आघाडीच्या बद्दलचं असं विधान हे Anandrao Adsul आणि गजानन कीर्तिकर यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांकडनं होणं हे कुठेतरी महायुतीसाठी थोडंसं त्रासाचं ठरू शकतं. महायुतीमधलेच नेते जर का महाविकास आघाडीचे निकाल लागायच्या आधी अशा पद्धतीनं विधानं करत असतील तर त्याचा परिणाम हा कुठेतरी केडरवर होऊ शकतो, कुठेतरी पक्षातल्या इतर पदाधिकारी आणि नेत्यांच्या भूमिकेवर सुद्धा होऊ शकतो. हे Eknath Shinde किंवा महायुतीतले महत्त्वाचे नेते जाणतात आणि म्हणूनच अशा पद्धतीची विधानं करणाऱ्या नेत्यांना योग्य वेळी आणि एक प्रकारे आपण असं म्हणूयात की चांगल्या पद्धतीनं रोखणं याच्यासाठीची पावलं जी आहेत ती उचलली जातात. शिशिर शिंदे यांच्याबद्दल सुद्धा Anandrao Adsul यांनी असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की ते काही फार मोठे नेते नाही आहेत आणि तसंच त्यांनी गजानन कीर्तिकरांची बाजू घेतलेली आहे. गजानन कीर्तिकरांवर जर का कारवाई झाली तर मग आपल्याला सुद्धा निर्णय घ्यावा लागेल असं Anandrao Adsul यांनी म्हटलेलं आहे. तसाच उल्लेख त्यांनी ज्या पद्धतीनं नवनीत राणा यांना उमेदवारी देण्यात आली होती तेव्हा सुद्धा केला होता. एकंदरीतच जर आपण पाहिलं तर Anandrao Adsul हे लोकसभा निवडणुकीमध्ये अमरावती लोकसभेच्या उमेदवार या नवनीत राणा झालेले आहेत तेव्हापासून आक्रमक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. गजानन कीर्तिकरांची भूमिका सुद्धा अशाच पद्धतीनं कुठेतरी भाजप किंवा महायुतीच्या बद्दल विधानं करणारी आहे आणि म्हणून Anandrao Adsul हे त्यांच्या सुरात सूर मिसळत आहेत असं म्हटलं जात आहे. पण पुन्हा एकदा ही गोष्ट सांगितली पाहिजे ते म्हणजे की या नेत्यांची जी नाराजी आहे ती नाराजी Eknath शिंदेच्या शिवसेनेच्या मध्ये कशा पद्धतीनं काम करणारी ठरू शकते, वेगळ्या पद्धतीनं म्हणजे जसं आग्रहानं एकनाथ शिंदेंनी जागा मिळवलेल्या लोकसभा मतदारसंघ लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जास्तीच्या जागा घेण्यासाठी प्रयत्न केले आणि त्या जास्तीच्या जागा मिळवण्यावर त्यांनी भर दिला आणि त्यात यशही मिळवलं. त्यानंतर कुठेतरी एकनाथ शिंदेच्या नेत्यांची नाराजी जी आहे त्याच्यानुसार एकनाथ शिंदेंनी आपल्या या पक्षांतर्गत नाराजी दूर करण्यासाठीच्या हालचाली केल्याचं देखील म्हटलं गेलं होतं. एक प्रकारे राजकीय वर्तुळामध्ये ही गोष्ट महत्त्वाची ठरली आणि दुसरीकडे पक्षामध्ये आजही आपल्या महायुतीमध्ये जो शब्द आहे तो चालतो हे दाखवण्यासाठी एकनाथ शिंदेंना ही गोष्ट उपयोगी ठरू शकते असा त्याचा अर्थ काढला गेला. पण वारंवार सातत्यानं जर का नेते अशा पद्धतीनं विधानं करत असतील तर मग आता एकनाथ शिंदेकडनं कशी आणखीन पुढे पावलं उचलली जातात हे बघणं महत्त्वाचं आहे. जरी सूचना दिल्या असल्या तरी सुद्धा एकनाथ शिंदेचे जे नेते आहेत ते शांत बसतात का हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि एकनाथ शिंदेच्या किंवा महायुतीच्या अशा ज्येष्ठ नेत्यांकडूनच अशा पद्धतीची विधानं होत आहेत येत आहेत, तर याचा फायदा महाविकास आघाडीला निश्चित होईल. महाविकास आघाडीचे नेते या विधानांना कसं इनकॅश करतायत हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. दरम्यान निकालाच्या बद्दल राजकीय वर्तुळामध्ये, राजकीय विश्लेषकांमध्ये जी चर्चा असेल ती असेल, पण त्याचबरोबर महायुतीतल्या या दोन ज्येष्ठ नेत्यांनी केलेल्या विधानामुळे कुठेतरी महायुतीमध्ये अंतर्गत पक्षांची जी नाराजी आहे किंवा बड्या नेत्यांची जी नाराजी आहे ती कुठेतरी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं ओढवलेली आहे असं सुद्धा म्हणायला हरकत नाही. दरम्यान एक प्रकारे आपण असं म्हणूयात की Anandrao Adsul असतील, Gajanan Kirtikar असतील, अशा बोलणाऱ्या नेत्यांवर खरोखर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये कारवाई होणार का, त्यासाठीची पावलं उचलली जाणार का, सूचना देण्या इतपतच या गोष्टी पुढे जातील की त्यानंतर पुढे काही गोष्टी घडतील हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि अशीच खतखत जर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये राहिली तर मग त्याच्यावर उपाय म्हणून मित्रपक्षांकडून कशी पावलं उचलली जातील, मित्रपक्षांची नाराजी ओढवण्यासाठी कारणीभूत ठरणाऱ्या या विधानांच्या अनुषंगानं स्वतः एकनाथ शिंदे आणखीन पुढे आपल्या पक्षांतर्गत काय गोष्टी करतात हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. खरं तर एकनाथ शिंदेंसारखा नेता हा सातत्यानं आपण आपल्या नेत्यांची, आपल्या पदाधिकाऱ्यांची किंवा आपल्या बरोबरचे जे इतर सहकारी आहेत त्यांच्याशी चर्चा करूनच निर्णय घेतो असं म्हणत असताना अशा पद्धतीनं नाराजीची समोर येणारी विधानं ही कुठेतरी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये सुद्धा लोकशाही आहे का याच्याबद्दल विचार करायला लावणारी आहे असं काही राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. दरम्यान पुढे कशा पद्धतीनं गोष्टी घडतात यावर आपलं लक्ष असणार आहे. आत्ता या लाईव्हमध्ये थांबतो आहोत. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.